हॅलो मित्र आणि मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझ्या ह्या व्हिडिओमध्ये. तर आजचा विषय असा आहे की भाजप पुन्हा सत्तेमध्ये आल्यावर आता बाकीच्या नेत्यांना असं वाटत आहे की आपण पक्षाची पुनर्बांधणी करावी, पुनर्गठन करावं आणि सदस्य यांचं सर्व म्हणजे नियोजन अजून पुन्हा चांगल्या पद्धतीनं करावं. परंतु बघा मित्र हो, हे evm आहे ना, तोपर्यंत हे काहीच तेवढा रिझल्ट देणार नाही असं मला वाटते. कारण ह्या EVMमुळे ना खूपच गडबडी होऊन राहिल्या. परंतु हे बाकीचे लोक सांगणार तर सांगणार कोण, मीडियावाला कोणी सांगत नाही आहे. EVM विषयी कंटिन्यू, म्हणजे EVM विषयी कंटिन्यू यांनी चर्चा करायला हवी होती, तर ती चर्चा नाही होत आहे. पण निवडणूक झाल्यावर जे काही एखादी पार्टी हारते आणि एखादीच नेमकी पार्टी जिंकते, तर त्याच्याविषयी ते हे म्हणजे फक्त नाही तर याच्यामध्ये घोळ झालेला आहे. अरे पण इतके 20 वर्ष होत आहेत, आत्तापर्यंत घोळ कसा होत आला आहे? या देशातले तरुण इंजिनियर हे ते सुद्धा सांगतात, त्याच्यावर विश्वास आतापर्यंत का नाही ठेवण्यात आलेला आहे? आणि आता आता मात्र बोंबलतात. जेव्हा वेळ निघून जाण्यात येते ना, तेव्हा बोंबलत बसण्यात काही अर्थ नाही. आता तुम्ही सांगा, ह्या EVMमुळे किती नुकसान होऊन राहिलं देशाचा? EVMमुळे याच्या आधी काय बॅलेट पेपरवर पेपर, म्हणजे याच्या आधी बॅलेट पेपरवर निवडणुका नव्हत्या होत का? परंतु evm का निवडण्यात आली आहे? EVMमुळे काय चांगला पारदर्शक निवडणूक होते असं सांगावा कोणत्या देशाने? होते का? नाही होत ना. तरी पण मित्र हो, हे गोष्ट अतिशय बेकारची ठरत आहे evm, की ह्या मुद्द्याला उचलून धरले नाही तर आपल्या पिढ्यानपिढ्या बरबाद झाल्याशिवाय राहणार नाही. कारण निवडणूक किंवा लोकसत्ता, लोकतंत्र म्हणजे काय अर्थ? लोकतंत्रामध्ये काय अर्थ आहे? तर आपल्या मताला अर्थ आहे. मग तो विरोधी पक्षाचा असो नाही नाही सत्ताधारी पक्षाचा असो, याला इतका मताचा पाठिंबा, त्याला तितक्या मताचा पाठिंबा, असं काहीच नाही EVMमुळे माहीत होत. आणि EVMमुळे जो निवडून येतो त्यालाही शंका राहते आणि जो नाही निवडून येत त्यालाही शंका राहते की मला इतकेच मतं कसे काय पडले बा. म्हणजे जेवढे मतं पडायचे पाहिजे होते तेवढे त्यांच्या खात्यामध्ये नाही झाले ना दोस्त. म्हणजे झालं ना गडबड. माणूस खचण्यासाठी काय महत्त्वाचं आहे? फक्त हेच जरासा माणसाचं म्हणजे जेवढं जेवढं असायला पाहिजे तेवढंच मताचा पाठिंबा त्यात दिसला पाहिजे. पण ह्या इलेक्ट्रिकच्या तंत्रज्ञानाच्या याच्यामध्ये सगळ्या माणसाचा घोळ होऊन राहिला आहे. इलेक्ट्रिक मशीनवर विश्वास ठेवून राहिले, परंतु मनुष्यावर विश्वास नाही ठेवण्याची लायकी यांची दिसत. हेच लोकतंत्र आहे काय? ही अशी गोष्ट आहे दोस्तो, मित्र आणि मैत्रिणींनो. तर लई बेकारचा काळ आलेला आहे आणि EVMमुळे माहीत नाही, तिकडे बहुत सारे किसान आंदोलन चालून राहिलं, पण किसान आंदोलनाला कितीतरी डांबण्यात येते. कंटिन्यू कंटिन्यू त्यांचे म्हणजे त्यांच्याकडे कानाडोळा करण्यात येते. अशा पद्धतीच्या ह्या गोष्टी आहेत. तशाच प्रकारची हे evm आहे. EVMकडे कानाडोळा करण्यात येते आणि याला कंटिन्यू म्हणजे असंच हलक्यामध्ये घेण्यात येते. म्हणून दोस्त हो, काही नाही खरं नाही. मीडियावाले फार सत्यानाश केला या देशाचा. सोशल मीडियाच फक्त चांगला प्लॅटफॉर्म आहे की ज्याच्यावर आपण बोलू शकतो हक्कानं आणि आदानप्रदान करू शकतो आपल्या दैनंदिन जीवनासाठी जे आवश्यक आहे त्या गोष्टीचा किंवा विचारांचा. बाकीचे ते सगळे पैसे कमवासाठी, बिझनेससाठीच, कॉमर्शियल उद्योगासाठीच बनलेले आहेत असं मला वाटते. व्हिडिओ.